पावसा जरा पावशील का? आम्ही ज्याला गारवा म्हणतो तो गारवा तू देशील का? उन्हाने झाली अंगाची लाही, बेधुंद करायला हवा आहे पावसा, आता तरी पावसा पावशील का? उकड्यापासून लाही लाही होत आहे, घेऊन तुझ्यासोबत यायचं आहे, मेघांची सेना तू घेऊन ये, अंगावर सरी कोसळू दे, आता तरी पावसा पावशील का? आता तरी पावसा पावशील का? अरे गोदामाईचा पूर बघायचा आहे, अरे गोदामाईचा पूर बघायचा आहे, पेरणीचा उत्सव नाचवायचा आहे, आता तरी पावसा पावशील का? गारवा ज्याला म्हणतात तो देशील का? आषाढ संपत आला, सात जून पासून तुझी वाट पाहतो आहे, आता तरी पावसा जरा पावशील का? चंद्रभागेच्या काठावरती वारकऱ्यांनी सांगितलं, बा पांडुरंगा एकच मागणं आहे, सर्वत्र पाऊस पडू दे, हिरवीगार सृष्टी नाहू दे, आता तरी पावसा पावशील का? येत आहे श्रावण, येत आहे भाद्रपद, या श्रावण भाद्रपदामध्ये पावसाच्या सरीमध्ये नाचायचं आहे, खणखणीत दणदणीत सणसणीत असा महापूर पाहायचा आहे, आता तरी पावसा पावशील का? ही साऱ्यांची मागणी आहे, ती तू पूर्ण करशील का? आता तरी पावसा पावशील का?